मुरुड इथं मोफत व्हेरिकोज वेन्स तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी. स्वराज्य फाउंडेशन आणि सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा उपक्रम. स्वराज्य फाउंडेशन मुरुड आणि सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत कार्यालय, मुरुड, जिल्हा लातूर इथं दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी मोफत व्हेरिकोज वेन तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आली आहे. या शिबिरात डॉक्टर तुषार धोपाडे, MBBS, MS, MCH, FRCS यांनी रुग्णांची तपासणी केली. त्यांना डॉक्टर पृथ्वीराज काळे आणि डॉक्टर सचिन वनमोरे यांनी मदत केली. डॉक्टर धोपाडे हे अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स आणि ऑस्ट्रेलिया येथून उच्च शिक्षण घेतलेले असून त्यांनी 5000पेक्षा जास्त रुग्णांवर ओपन हार्ट सर्जरी, 1000पेक्षा जास्त रुग्णांवर वॅस्क्युलर सर्जरी आणि 1000हून अधिक रुग्णांवर थोरासिक सर्जरी यशस्वीरित्या केलेली आहे. 180 रुग्ण नोंदणीकृत, 60 रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया. शिबिरात एकूण 180 रुग्णांनी नोंद केली होती. त्यापैकी 160 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी 60 रुग्णांवर लेझरद्वारे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास सक्षणाताई सलगर, प्रसाद जगताप, व्यवस्थापकीय संचालक, सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज, डॉक्टर हनुमानदास चांडक, उपसरपंच हनुमंत नागटिळक, गजानन साबळे व महेंद्र पांगळ यांनी उपस्थिती लावून शिबिराचं कौतुक केले. India news R7, Prabhakar Sable.
तो व्हेरिकोज वेन्स या आजारावरचा शिबिर घेतला आहे. आता नक्की आपण एक 2 मिनिटात हा आजार काय आहे बघून घेऊ. आपल्या हृदयातून रक्तवाहिन्या दोन प्रकारच्या निघतात, एक शुद्ध आणि अशुद्ध. जी अशुद्ध रक्तवाहिनी असते ती पायापासून सगळा वापरलेला जो रक्त आहे तो फिल्ट्रेशनसाठी हृदयापर्यंत पंपिंगसाठी न्यायचं काम करते. तर ह्या रक्तवाहिन्यांचे फुगीरपणा, त्यांच्यातला जो वॉल खराब झाला की जो ठिसूळपणा येतो आणि त्या नसा जेव्हा फुगतात त्याला आपण व्हेरिकोज वेन्स म्हणतो. आता याच्यामुळे काय होऊ शकते? एक तर डिस्फिगरेशन, म्हणजे जे कॉस्मेटिक दिसायला म्हणजे असं वेगळं विचित्र दिसतो, ते नसा अशा पायाला अशा फुगलेल्या असतात, हिरव्यागार झालेल्या असतात. त्याच्यानंतर त्याच्यामधून रक्तस्राव व्हायचे चान्सेस असतात. तिसरं, पायाला जखमा होतात, व्हेरिकोज वेन्स, व्हेरिकोज अल्सर म्हणतो. त्याच्यामुळे एकंदरीत माणसाला त्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच अडचणी येतात. तर ह्या गोष्टीला आपल्याकडं वेगवेगळे ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. अर्ली स्टेज असतील तर वेगळे, इंटरमिडिएट स्टेज किंवा ॲडव्हान्स स्टेज असतील तर याच्यात. तर त्यात आता ट्रीटमेंट काय येतील, गोळ्या औषधांवरती थोडं मेंटेन करतो, मोजे असतात त्याला स्टॉकिंग म्हणतो, ते देतो आपण.
काही वेळे आपल्याला मग सर्जरी करायला लागते. ती सर्जरी आपण लेझरनी करू शकतो, मायक्रोवेव्ह, रेडिओ फ्रिक्वेन्सी म्हणून वेगळे वेगळे प्रकार असतात किंवा ओपन सर्जरी असते. अशा प्रकारचे त्या ट्रीटमेंट असतात.
म्हणजे थोडक्यात अशुद्ध जे रक्त आहे ते हृदयाकडे जाणारं, त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम होतो. ते होऊ नये म्हणून काय करता येईल का असं?
ते होऊ नये म्हणून आता हा पण आजार काही प्रोफेशनल स्पेसिफिक आहे, म्हणजे लोकांचे जे काम करायची जी हे आहे त्याच्या स्पेसिफिक आहेत. म्हणजे जसं बघितलं तर सलून व्यावसायिक, शिक्षक, बस कंडक्टर हे जे बऱ्याच वेळ उभे राहतात किंवा ज्यांचा बऱ्याच काळ उभं राहायचा व्यवसाय असतो. आता मी सर्जन आहे, मला पण तो धोका असतो, कारण आमचे ऑपरेशन भरपूर वेळ चालतात, बऱ्याच वेळ उभं राहायला लागतंय. उभं राहिल्याने काय होतं, पायातला प्रेशर वाढलेला असतो आणि त्याच्यामुळे तिथले व्हॅल्व्स खराब होऊन व्हेरिकोज वेन्स व्हायला लागतात. तर अशा प्रकारच्या व्यवसायात जे लोक असतील त्यांनी स्टॉकिंग वापरणे हा एक टाईपचा प्रिव्हेन्शन आहे.
अच्छा, मग आज आपण ह्या शिबिरामध्ये जी तपासणी केली आहे, रुग्णाची तपासणी केली आणि त्याच्यात बऱ्याच जणांना तुम्ही रेफर केलं आहे की मिरज या ठिकाणी त्या ठिकाणी ऑपरेशनसाठी येण्यासाठी रेफर केलेलं आहे. मग त्या ऑपरेशनाचं स्वरूप कसं असतं?
मोस्टली हे आपण लेझरद्वारे करतोय ऑपरेशन आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेत हे ऑपरेशन बसतंय, त्यामुळे रुग्णांची म्हणजे त्यात पैसे किंवा आर्थिक बोजा त्यांच्यावर येणार नाही आहे. आणि आज स्वराज फाउंडेशन आणि साबळे साहेबांच्या निमित्ताने या लोकांना जो आजार आहे पहिला आपल्याला तो त्यांना कळाला, कमीत कमी त्याला दिशा मिळाली की काय पुढचा ट्रीटमेंट होणार आहे. आणि तिसरी आपण त्यांना ते योजनेमार्फत फ्री ऑपरेशन करायचं हे केलेलं आहे, त्यामुळे पेशंट जे काही आज भेटलेत त्यांना आर्थिक काही खर्च येणार नाही आहे त्यांच्यावर.
डॉक्टर साहेब, थोडक्यात आपला परिचय सांगा, कारण इथं बरेचसे डिग्री दिसतात, MS general surgeon आहेत, बरेचसे दिसतात. आणि आपलं जे हॉस्पिटल आहे सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरजमध्ये, किती वर्षापासून आपले हॉस्पिटल कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी सुविधा काय काय आहेत?
सिनर्जी हॉस्पिटलचा कालच आम्ही 5वा वर्धापन दिन साजरा केला आहे.
Yes.
सिनर्जी हे 250 बेडचं हॉस्पिटल आहे. NABH जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलला आहे. NABL जे पॅथॉलॉजी सर्व्हिसेससाठी जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे. इथे केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहे. सगळ्या प्रकारचे कन्सल्टंट्स आहेत. असे कन्सल्टंट्स आहेत जे 40-40, 45 वर्ष त्यांनी आरोग्यसेवेत घालवलेली आहे.
अच्छा.
त्या व्यतिरिक्त इथे सरकारी ज्या योजना आहेत त्या पण ऑलमोस्ट सगळ्या योजना आहेत. म्हणजे महात्मा फुले आहे, ESIच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ECHSच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे.
अच्छा.
आता आम्ही रेल्वे आणि पोलीस कल्याणच्या पण ह्याच्यासाठी करत आहे. बस कॅशलेस काय काय जे असतात त्या सुविधा पण उपलब्ध आहेत. कर्नाटक सरकारची पण आरोग्य योजना उपलब्ध आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या हॉस्पिटलचं जर या ठिकाणी बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. 40 बेड्स ICU आहे, 22 बेड्स NICU आहे, बऱ्याचशा 55 अधिक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे, 10 बेड्सचं CCU hospital CCU आहे, 20पेक्षा जास्त वैद्यकीय विभाग आहेत आणि 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत. आणि आपला आपला काल 5वा वाढदिवस आपण त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर
Doctor
सचिन वनमोरे.
आणि काय आपण स्पेशलिस्ट कशात?
नाही, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन बघतो.
ॲडमिशन म्हणजे प्रशासकीय विभाग बघतात, प्रशासकीय विभाग बघतात.
हां, प्रशासकीय विभाग
आणि सर आपला
मी डॉक्टर पृथ्वीराज काळे, मी तिथं ICU बघतो.
ICU विभाग म्हणजे अतिदक्षता विभागात हे बघतात. आणि टीम चांगली टीम आहे. आणि हे ज्यांनी घडवून आणलं हे स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन दादा साबळे सर, कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला शिबिरामध्ये आणि कधीपासून हे शिबिर घेत आहेत साधारण?
शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला की आपले जवळजवळ 150 रजिस्ट्रेशन झालेले होते, पण मागच्या 2 दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे बरेचसे पेशंट येऊ शकले नाही. पूर्णतः ग्रामीण भाग आहे आणि पूर्णतः लोकल ट्रान्सपोर्ट म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टवरती डिपेंडन्सी असल्याने, स्वतःची गाडी नसल्याने बरेचसे पेशंट येऊ शकलेले नाहीत. तरी आत्ता आपले आमच्या यादीनुसार 100पेक्षा जास्त OPD झालेली आहे आणि त्यापैकी कुणाला सर्जरी सांगितलेली आहे, कुणाला स्टॉकिंग्स वापरायला सांगितले आहेत, काही पेशंट्स असे आहेत की ज्यांना आता तर ऑपरेट करायची गरज नाही आहे इमिडिएटली, पण त्यांना 1 महिन्याने 2 महिन्याने त्यांचे ऑपरेशन करावं लागेल. काही पेशंट्सचं वर्षानंतर ऑपरेशन करावं लागेल. तर असे जवळजवळ 82 पेशंट आहेत की ज्यांना भविष्यात कधी ना कधीतरी ऑपरेशनची गरज पडेल. तुर्तास असे 40च्या आसपास काहीतरी पेशंट आहेत की ज्यांना आता ऑपरेशनची गरज पडणार आहे.
लगेच करा.
तर आपण एक 10च्या स्लॉटने किंवा 20च्या स्लॉटने हे सर्व पेशंट्स आपण सांगली मिरज येथे घेऊन जाणार आहोत आणि डॉक्टरांच्या माध्यमातून तिथे ऑपरेशन करून घेणार आहोत. तर यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला मिळालेले आहेत की ज्यांनी आतापर्यंत 3500 ओपन हार्ट सर्जरीज केलेल्या आहेत आणि त्यांच्या व्हॅस्क्युलर सर्जरीज मोर दॅन 500 आहेत आणि थोरासिक सर्जरीज त्यांनी 100पेक्षा जास्त केलेल्या आहेत. तर इतके अनुभवी डॉक्टर आपल्याकडे आहेत. तर हे जे 30-40 पेशंट आहेत त्याच्यावरती आता सर्जरी प्लॅन होईल. आता या शिबिरातून जे तपासणी करायचे पेशंट राहिलेले आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी जर समजा त्यांना स्थानिकच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे आणि त्यांना ऑपरेशनची गरज असेल तर आपण डायरेक्टली या हॉस्पिटलला जाऊयात आणि आपण ऑपरेशन करूयात. त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि आपण सर्वजण मिळून पेशंट तिथे आपल्याला पोहोचता येईल.
Yes sir. बरं, आपण service to man is service to God, थोडक्यात जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून स्वराज फाउंडेशनच्या वतीनं अशी वेगवेगळी शिबिर घेत आहे.
होय.
ही किती वर्षापासून शिबिर घेत आहेत?
आता मागच्या 10 वर्षापासून आपलं हे शिबिर चालूच आहे. म्हणजे कधी आपण अपंगासाठी म्हणजे आर्टिफिशियल लिम्स ज्याला म्हणतो ते लिम्स आपण देतो की अतिशय, त्याच्यानंतर अतिशय ॲडव्हान्स असे जे न्यूमॅटिक लिम्स आहेत ते पण आपण दिलेले आहेत की आपण मायो इलेक्ट्रिक हँड्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कॅन्सरचं शिबिर घेतलं आहे. पेडिट्रिक शिबिर आपलं दरवर्षी होतं, पेडिट्रिक कंजेनायटल हार्ट डिसिजेस आणि जे काही आपले डिफॉर्मिटीज असतात. त्याच्यानंतर आता हे व्हेरिकोज वेनचं शिबिर आपण पहिल्यांदाच घेतोय.
त्याच्यानंतर ऑर्थोचे आपले शिबिर झालेले आहेत, गायनॅकचे शिबिर झालेले आहेत आणि भविष्यात हे शिबिर सातत्यानं होतच राहतील.
येस.
हो.
काय विचारायचं?
की आणि या सर्व शिबिरामध्ये आम्ही 25 भाऊ आहेत, म्हणजे सख्खे चुलत, या सर्वांचा मला सपोर्ट मिळतो आणि माझा मित्रपरिवार, माझ्या भावांचा मित्रपरिवार, ते असं एक आमचं एक चांगल्यापैकी टीमवर्क होतं आमचं. म्हणजे पेशंटचा संपर्क पण त्यांच्या माध्यमातून होतो. त्याच्यानंतर म्हणजे सर्व काही आम्हाला हे कॅरी आउट करायला सोपं जातं.
येस, थोडक्यात आपण आणि आपले 24 भाऊ, 25 भाऊ, बरोबर, परत प्लस मित्र परिवार.
हो हो आणि प्लस मित्रपरिवार, प्रत्येकाचा मित्रपरिवार,
आणि ते सांगत असताना एक टीम वर्क आहे, टीमचा लॉंग फॉर्मच आहे, टुगेदर एव्हरीबडी अचीव मोर.
टीमवर्क Achieves मोर.
आणि ह्याचं सर्व श्रेय आपण टीमला देतात.
बरोबर.
छान वाटलं दादा आपल्याशी बोलून. तर अशाच आपल्या कार्यात शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.